अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु चिले बाबा महाराज की जय. कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे, कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे, कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. कधी मद्यपान कधी धूम्रपान, कधी मद्यपान कधी धूम्रपान. गूढ गहन रात्रंदिन चाले शब्दांचा भडीमार. गूढ गहन रात्रंदिन चाले शब्दांचा भडीमार. अशी विचित्र आहे करणी, आहे गूढ अटळती वाणी. अशी विचित्र आहे करणी, आहे गूढ अटळती वाणी. जो लाज सोडून आला देव त्याच्या घरचा झाला. जो लाज सोडून आला देव त्याच्या घरचा झाला. तर देवासारखे भक्ताला जन हसून म्हणती वेडार. देवासारखे भक्ताला जन हसून म्हणती वेडा. चिले तसा न कळणार, चिले तसा न कळणार, चिले तसा न कळणार, चिले तसा न कळणार. देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे, कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. नाचा नाचा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. अशी भक्तीला नाव ठेवली जनी त्यांना सांगून गेली. अशी भक्तीला नाव ठेवली जनी त्यांना सांगून गेली. अरे मनगटावरी तेल घालून वाजवा दोन्ही हाताने. अरे मनगटावरी तेल घालून वाजवा दोन्ही हाताने.
भरल्या बाजारी थोडी लाज सोडा रे, बाजारी थोडी लाज सोडा रे.
भरल्या
अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे नाचा रे. आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे, कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. चंद्र फिरतो अवनी भवती, अवनी सूर्याच्या भवती. चंद्र फिरतो अवनी भवती, अवनी सूर्याच्या भवती. आकाश गंगेतून धावतो सूर्य कुणाच्या भवती. अरे आकाश गंगेतून धावतो सूर्य कुणाच्या भवती. यांना कोण हसणार हे फिरताहेत म्हणून, यांना कोण हसणार हे फिरताहेत म्हणून. अरे जगतो आहोत आपण सारे यांच्या प्रेमातून. अरे जगतो आहोत आपण सारे यांच्या प्रेमातून. तसा फेर धरू या रे, तसा फेर धरू या रे, तसा फेर धरू या रे, तसा फेर धरू या रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे, कोणी टाळ वाजवा रे, कोणी वीणा वाजवा रे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे. हा एकत्वाचा फेरा देवांचा खेळ निराळा. हा एकत्वाचा फेरा देवांचा खेळ निराळा. अनंत कोटी ब्रह्मांडाचा रचून दिव्य सोहळा. अनंत कोटी ब्रह्मांडाचा रचून दिव्य सोहळा. मध्ये उभा नारायण चिले नारायण, मध्ये उभा नारायण चिले नारायण. अरे चार बाजूला चार केळी समय लावल्या दोन.
समय लावल्या दोन, समय लावल्या दोन. चौरंगावर देव पूजिला चिले नारायण, पालखीत देव पूजिला चिले नारायण. कुणी टाळ वाजवारे, कुणी वीणा वाजवारे, कुणी टाळ वाजवारे, कुणी वीणा वाजवारे. अरे देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे, आहा देव चालला त्या वाटेवर नाचा रे नाचा रे, आहा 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 नाचा रे नाचा रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.